नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि तुम्हाला एका शॉर्ट व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की अळूच्या वडीची recipe तुमच्याबरोबर शेअर करायची आहे माझ्या पद्धतीची. मला माहिती आहे सगळ्यांनाच अळूची वडी करायला येत असेल, पण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. काही पदार्थ कोण काही वेगळे वेगळे टाकतात, त्याच्यामुळे आजची जी recipe आहे ती मी कशी बनवते ते तुम्हाला सांगणार आहे. तर खूप छान आणि एकदम सोपी अशी recipe आहे. तर पावसाची जशी सुरुवात झाली की नाही तशी अळूची पानं दिसायला लागली होती आणि मग अळूवडीची आठवण झाली. तर पाऊस तर पडत होता, पण तरी त्या पावसात आम्ही अळूची पानं काढायला गेलो होतो. तर वडीची जी पानं असतात ना ती थोडी वेगळी असतात आणि आपण अळूची भाजी जी बनवतो त्याची पानं थोडी वेगळी असतात. तर वडीची जी पानं असतात त्यांच्यावरती शिरा असतात आणि थोडी जाड असतात ती पानं. तर इथे मी जेवढी भेटली तेवढी पानं काढून घेऊन आले आणि स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यानंतर की नाही त्याच्या पाठीमागचा जो देठ असतो तो काढून टाकला आणि पानाच्या खाली जी शीर असते तीसुद्धा थोडीशी बारीक करून घेतली. म्हणजे जेव्हा आपण रोल करतो की नाही अळूवडीचा त्यावेळेस मग पान फाटत नाही किंवा त्याच्यातून ते सारण असतं ते बाहेर पडत नाही. तर अशी देठ जे आहेत ते मी काढून घेतले आणि ह्याच्यावरती की नाही तुम्हाला दाखवते, हे बघा अशी लाटणी फिरवून घेतली की नाही की ती शीर असते ती एकदम अशी चपटी होऊन जाते, त्याच्यामुळे मग पान फाटत नाही. तर अशा पद्धतीने सगळ्या ज्या पानांवरच्या शिरा आहेत त्या मी लाटणीने अशा लाटणी फिरवून व्यवस्थित करून घेतल्या असं. आणि ह्याच्यातून जो रस येतो की नाही त्याने हाताला खाज उठते, म्हणून पहिल्यांदा अळूवडी तयारी करतानाच हाताला कोकमाचा रस लावून घ्यायचा आहे. तर इथे वाटणासाठी आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी आणि त्याचं असं वाटण करून घेतलं आहे. त्याच्यानंतर इथे बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्येच 2 चमचे तांदळाची पिठी घेतली आहे आणि जे आपण वाटण आता वाटून घेतलं होतं आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेतली होती ते टाकलं आहे. हे आहे गूळ आणि चिंचेचा जो कोळ असतो तो एकत्र करून गूळ त्याच्यामध्ये मी मिसळून घेतलं आहे आणि ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता काही ठिकाणी गूळ टाकत नाहीत, पण मी गूळ वापरते, खूप छान टेस्ट येते त्याची. आणि हे आहेत सफेद तीळ. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि हे सगळं मिश्रण आहे ते एकसारखं करायचं आहे. आता इथे ह्या मिश्रणामध्ये काही ठिकाणी कोकमाचं जे आगळ असतं ते सुद्धा टाकतात, कोकम पाण्यात भिजवून त्याचाही रस काढून टाकतात किंवा चिंचेचा कोळसुद्धा आपण टाकू शकतो. फक्त ते खाज येऊ नये त्या वडीला म्हणून मग हे आंबट थोडंसं आपल्याला वापरावं लागतं. आता अळूची पानं जी मी प्रेस करून घेतली होती की नाही त्यावेळेस हाताला कोकम लावणं खूप गरजेचं असतं, कारण त्या शिरेमधून जो रस येतो की नाही तो मग हाताला जर लागला तर हाताला खूप जास्त खाज येते. त्याच्यामुळे मग हाताला कोकमाचा रस लावूनच नंतर ते तयार करून घ्यायचं आहे. तर इथे जे मिश्रण आहे मी तुम्हाला दाखवते, हे बघा एवढंसं पातळ बनवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे एक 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 करून सगळ्या पानांना व्यवस्थित असं लावून घ्यायचं आपल्याला.
आणि ह्याच्यानंतर की नाही आणखीन एक मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर अळूच्या पानांची भाजी असते तीसुद्धा शेअर करीन. तर मी की नाही अळूच्या पानांची भाजी एकदम शॉर्टकट पद्धतीने बनवते, म्हणजे जास्त कष्ट घेत नाही. कारण त्याचंसुद्धा असंच आहे की ते कापायला चिरायला गेले की नाही ती पानं का त्याचं हाताला जर लागला रस तर मग हाताला खाज येते आणि मग ती अळूची भाजी खाऊच नाही असं वाटतं, एवढी खाज येते त्या हातांना. तर आगळ लावला तरीही मला तर एक दोनदा असं झालेलं आहे. त्याच्यामुळे मग अळूची भाजी बनवताना की नाही एकदम शॉर्टकट पद्धतीने मी बनवते. तर त्याची recipe मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. आणि आता पावसामध्ये ना या अशाच भाज्या गावाकडे असतात जास्तीत जास्त. आणि ही अळूची पानंसुद्धा आमच्याच बागेतली आहेत, खूप सारी असतात आणि ज्यांना पाहिजे असतील की नाही ती घेऊनसुद्धा जातात काही वेळेस. पण आता सुरुवात आहे त्याच्यामुळे फारशी पानं नाहीत, पण झाली पाऊस जसा जसा होत जातो की नाही आणि संपत येतो तेव्हा भरपूर अशी पानं होतात अळूची, म्हणजे खूप ठिकाणी असे त्याचे हे येतात आणि पानांचं असं बेट होऊन जातं त्या अळूच्या पानांचं. मग कोणाला पाहिजे असतील तर कोण घेऊन पण जातं. त्याच्यामुळे गावाकडे की नाही ह्या अशा भाज्या ज्या मिळतात त्या विकत घ्यायची गरज लागत नाही, अगदी भरपूर प्रमाणात असतात. आणि आपल्याकडे नसतील तर शेजारच्याकडे जरी आपण गेलो फिरत फिरत तरीही त्यांच्याकडचे लोक आपल्याला काढून देतात, अशी पद्धत गावाकडे असते. तर आता पावसामध्ये ह्या अशाच भाज्या जास्त करून बघायला मिळतात. रानभाज्यासुद्धा असतात आणि जास्त करून तर रानभाज्याच दिसतात. तर तेच सांगत होती मी की अळूच्या भाजीची जी recipe आहे तीसुद्धा मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर लवकरच शेअर करेन. तर इथे पानांना की नाही व्यवस्थित असं जे मिश्रण आपण करून घेतलं होतं बेसन आणि पिठाचं ते व्यवस्थित असं सगळीकडे लावून घेतलेलं आहे. आणि छोटी छोटी जेवढी पानं भेटली तेवढी सगळी पानं मी काढली आणि आता अळूवरती एकही पान राहिलेलं नाही, फक्त एकच होतं आणि ते सुद्धा मी फाटलं होतं म्हणून काढलं नव्हतं. तर बाकीची सगळी जी पानं आहेत मी काढून घेतलेली आहेत आणि इथे आता आपण त्याचा रोल करून घेऊया. हे मला पहिल्यांदा जमायचं नाही, म्हणजे मला खूप कठीण वाटायची अळूवडी, म्हणजे खूप मोठी प्रोसेसिंग असते असं वाटायचं आणि खूप म्हणजे कठीण काय काय त्याच्यात घालावं लागतं. जसं आपण करायला घेतो की नाही तेव्हा आपल्याला लक्षात येतं की त्याच्यामध्ये कठीण काही नसतं, उगाच आपण आपल्या घरात मनात इमले बांधून बांधून ते कठीण करून ठेवलेलं असतं. तर अगदी सोपी पद्धत आहे, नक्की तुम्ही ट्राय करून बघा ही पद्धत. आणि इथे मी जी हिरवी मिरची वापरलेली आहे या मिश्रणामध्ये, तर काही ठिकाणी म्हणजे आमच्याच इथलं सांगते मी तुम्हाला, आमच्या इथे काही जणं त्याच्यामध्ये मसालासुद्धा घालतात, म्हणजे जो घरगुती मसाला असतो तोसुद्धा वापरतात. काही ठिकाणी फक्त लाल मिरचीची पावडरसुद्धा वापरतात काही जणं. तर प्रत्येक गोष्टीची चव वेगवेगळी असते, पण मी हिरव्या मिरचीपासूनच बनवलेलं आहे, तर ह्याचीसुद्धा टेस्ट खूप छान लागते. आणि तळल्यानंतर हे अतिशय कुरकुरीत होतात वडी. आणि थोडंसं गूळ टाकलं की नाही आपण का त्याची टेस्ट आहे की नाही ती थोडी वेगळीच लागते, म्हणजे खूपच सुंदर लागते. तर गूळ टाकून तुम्ही जर टाकत नसाल तर टाकून एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. इथे मी या पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं आणि त्याच्यावरती चाळणी ठेवून घेतले. त्याच्यावरती वडीचे जे रोल बनवले आपण ते ठेवून घेतलेले आहेत आणि हे एक 20 ते 25 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. वडी वाफवून झालेली आहे आपल्या आणि आता ती कट करून घेऊया आणि याच्यानंतर आपण तळून घेऊयात ती. तर खूप म्हणजे खूप छान चव लागते ह्या वडीची. तर तुम्ही जर अशी करत नसाल तर एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर इथे मी वडी जी आहे ती कट करून घेतलेली आहे. आपण तळून घेऊयात. हे बघा किती छान दिसते बघा. चला आपण वडी तळून घेऊयात. तर इथे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि गरम करून झाल्यानंतर मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला वडी तळून घ्यायची. आणि अळूची वडी मी बऱ्याच दिवसांनंतर बनवते, खूप म्हणजे खूपच दिवसांनंतर बनवते, कारण कोथिंबीरची वडी मला एकदम सोपी वाटते पटकन आणि आता ते नेहमी नेहमी बनवून की नाही खूपच सोपी वाटायला लागली. त्याला काहीच म्हणजे काहीच अजिबात परिश्रम नसतात, त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा ह्याचे रोल वगैरे करायला लागतात. कोथिंबीरची वडी जी आहे सगळं मिश्रण एकत्र करायचं, ताटामध्ये घालायचं आणि उकडून घ्यायचं. तर आपली बोलता बोलता वडी तळून झालेली आहे आणि खूप मस्त आणि एकदम टेस्टी अशी अळूची वडी तयार आहे. तर ही recipe बऱ्याच दिवसांपासून मी ना हा व्हिडिओ शूट बऱ्याच दिवसांपासून करून ठेवला होता, मला तुमच्याबरोबर शेअर पण करायचा होता, पण किती वेळ लागला बघा. तर फायनली वडी झालेली आहे. अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर हाच होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.